नमस्कार, Marathi Recipes या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भजीच्या कालवण याची रेसिपी पाहणार आहोत. सर्वात प्रथम अर्ध वाटी बेसन घेऊन त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ व हळद टाकून ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बॅटर एकजीव झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये भजी सोडून ते फ्राय करून घ्यायचं आहे. अशा मीडियम साईजच्या तुम्ही भजी काढू शकता. भजी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत त्या तळायच्या आहेत. व्यवस्थित तळल्यामुळे त्या भजी आतमधून कच्च्या राहणार नाही. तुम्ही पाहू शकता आपल्या भजी व्यवस्थित तळून घेत आहोत. ही भजीची रेसिपी खूप इझी आहे बनवण्यासाठी. यासाठी जास्त साहित्याची गरज पण नाही पडत. तुम्ही पाहू शकता आपण भजी व्यवस्थित तळल्या आहेत आणि त्या एका ह्याच्या बाजूला काढून घेत आहोत. आपण सगळ्या भजी तळून घेतल्या आहेत. त्याच्यानंतर यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर व खोबरं व्यवस्थित भाजून ते बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटण आपलं वाटून झालं आहे. त्यानंतर 2 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं व अर्धा चमचा मोहरी टाकायचा आहे. जिरं व मोहरी तेलामध्ये व्यवस्थित तडतडले पाहिजे. तर तेलामध्ये तडतडले म्हणजे की आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे. तुम्ही पाहू शकता आपले जिरं आणि मोहरी दोन्ही तडतडत आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हळदही त्याच्यामध्ये थोडीशी मिक्स होऊन द्यायची आहे. ते झाल्यानंतर आपण त्यामध्ये आपला वाटलेला मसाला टाकणार आहोत. मसाल्यामध्ये काय काय साहित्य वापरले होते ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिले आहे. मसाला त्या तेलामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला आपला भाजला जाईल. तुम्ही बघू शकता की आपला मसाला भाजत आहे व त्याला बाजूने तेल सुटले आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला त्यात पण एकजीव करून घ्यायचा आहे. आपण जे जे मसाले टाकतो ते थोडेफार आपण भाजून घ्यायचे असतात, त्याच्यामुळे त्यांना आणखीन फ्लेवर येतो व आपली डिश आणखीनच चवदार होते. त्यानंतर आपण 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत.
लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला मिक्स आहे, ते 2 चमचे टाकल्यावर हे व्यवस्थित बॅटर भाजून घ्यायचं आहे. स्लो फ्लेमवरच ठेवायचं आहे, नाही तर आपला मसाला करपून जाईल. त्यानंतर पाणी टाकायचं आहे. हे आपण पातळच ठेवायचं आहे, कारण की जेव्हा आपण भजी टाकू तर ते भजी ते पाणी ॲब्झॉर्ब करेल, त्याच्यामुळे ते परत घट्ट होऊन जाईल. त्यामुळे पाणी थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण की मग पाण्याला उकळी येऊन आणि त्यानंतर भजी टाकल्यानंतर पाणी ऑटोमॅटिकली कमी होतं आणि आपली भाजी जास्त पातळ व जास्त घट्टही नाही होत. तुम्ही पाहू शकता आपला मसाला भाजत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपण 2 ग्लास पाणी टाकलं आहे. आपण ही भाजी करताना ह्याच्यावर झाकण वगैरे ठेवणार नाही आहोत. झाकण न ठेवता ही भाजी करायची आहे. त्यानंतर आपण मीडियम फ्लेमवर भाजी उकळी येण्यासाठी ठेवली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला उकळी येत आहे. असंच 5 ते 6 मिनिटे मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे, ज्याच्याने उकळी येईल आणि आपण जे मसाले टाकले आहेत त्यांचा फ्लेवर येईल. 5 ते 6 मिनिटांनंतर उकळी आल्यावर आपण जे भजी काढले होते ते त्या भाजीमध्ये सोडायचे आहेत. ते भजी सोडल्यावर ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकायची आहे. आणखीन 2 ते 3 मिनिटं उकळी येईपर्यंत मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे. बघितलं किती पटकन होणारी ही भाजी आहे आणि जास्त साहित्यही लागत नाही. खूप कमी साहित्यामध्ये पटकन होणारी भाजी आहे. बघा तुम्ही पाहू शकता उकळी आली आहे.
उकळी आल्यामुळे ते जे भजी आहे तेही ती भाजी आहे, जे जे मसाल्याचं वाटण आहे ते भजी ॲब्झॉर्ब करतात, त्याच्यामुळे भजीलाही छानशी चव येते. तुम्ही बघू शकता कशी उकळी येते. कधी जेवण बनवायचा कंटाळा आला असेल किंवा नवीन काहीतरी खाऊशी वाटत असेल तेव्हा ही भाजी खूप छान पर्याय आहे. आपण आता गॅस बंद केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.